पुढच्या पाच वर्षात तुम्ही आमदार त्यांना
समीर भाऊ, समीर भाऊ.
समीर भाऊ
दिसल वाट तुझी.
तर समीर पुरा देऊ आम्ही त्याला.
आणि दहा वर्षात कोणते कोणते विकास कामं तुमच्या तुमच्या
आमच्या इथे तुम्ही दहा वर्षाचं पण चाळीस वर्षाच्या अगोदरपासून आजपर्यंत जर पाहिलं तर विकास कामाच्या बाबतीत समीर भाऊचं काम आमच्या इथं म्हणजे चांगलं आहे. छोट्याशा गावात आता अगदी तीन चार महिन्यामध्ये एक कोटी पस्तीस लाखाचा फंड भाऊन दिला आमच्या गावात.
छान माणूस आहे, छान माणूस आहे.
गोरगरिबाच्या कामात
हो, मला तर पगार देतो म्हणे, ये म्हणे पाचशे रुपये देतो.
सर्वे करत आहोत, आम्हाला असं लक्षात आलं की त्यांच्या घरी गेलेले माणूस वापस येत नाही किंवा गेलेला माणूस असं त्यांचं
नाही नाही नाही, कधी नाही, कधी नाही. कुठला कुठला हल्ली आज आ, एक महिन्याच्या अगोदर आमच्याच गावची घटना आहे. ऍक्सिडेंट अमोल साखरकर म्हणून वर्धेजवळ झाला होता. त्याचं हॉस्पिटलचं सगळं आणि आर्थिक मदत सुद्धा आई गेल्यानंतर भावांनी केली त्यांना, आणि हॉस्पिटलचा जो दोन अडीच लाख रुपये खर्च आला तो पण भावांनी त्यांच्या याच्यातून करून.